भिंगारजवळील वडारवाडी या ठिकाणी नगर पाथर्डी रोड लगतच असलेल्या मेडिकल दुकानात अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडून ड्रॉवरमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ठेवलेली 28,000ची रोकड चोरून नेल्याची घटना सोमवारी 30 डिसेंबरला सकाळी उघडकीस आली आहे. चोरीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून दोन चोरट्यांनी ही चोरी केल्याचं सीसीटीव्हीमध्ये फुटेज दिसत आहे. वडारवाडी परिसरात सह्याद्री हॉस्पिटलजवळ वसीम खान यांच्या मालकीचं सिटी पॉईंट नावाचं मेडिकल दुकान असून रविवारी 29 डिसेंबरला रात्री नेहमीप्रमाणे त्यांनी कामगारांनी दुकान बंद करून ते घरी गेले. सोमवारी सकाळी जेव्हा वसीम खान हे दुकान उघडण्यासाठी गेले तेव्हा त्यांना दुकानाच्या शटरचं लॉक तुटलेलं दिसलं. त्यांनी दुकानात पाहणी केली असता सर्व औषधे गोळ्यांचे बॉक्स अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यानंतर त्यांनी दुकानातील ड्रॉवर पाहिल्यावर त्यांचंही लॉक तुटलेले ड्रॉवर उघडे असल्याचं दिसून आलं. या ड्रॉवरमधील वसीम खान यांनी कामगारांचा पगार करण्यासाठी 28,000ची रोकड ठेवली होती, ती त्यांना दिसून आली नाही. त्यानंतर त्यांनी सीसीटीव्हीमध्ये फुटेजची पाहणी केली. त्यात पहाटेच्या सुमारास तोंडाला कापड गुंडाळलेले दोन चोरटे दुकानाचे शटर उचकटून आतमध्ये शिरताना त्यांनी चोरी करताना दिसून आले. याबाबत वसीम खान यांनी भिंगार कॅम्प पोलिसांना माहिती दिली. मात्र पोलिसांनी पोलीस ठाण्यात वार्षिक तपासणी सुरू असल्यानं तुम्ही नंतर फिर्याद द्यायला या असं सांगत फिर्याद न घेताच त्यांना माघारी पाठवलं. दुकान मालक वसीम खान यांनी हा आरोप केला आहे. याच परिसरातील मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी 15 दिवसांपूर्वी चोरून नेली होती. तसंच भिंगारमधील विनोद पोखरणा यांचं विनोद मेडिकल चोरट्यांनी फोडलं होतं. त्यातही दोन चोरटे चोरी करताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत होते. मात्र अद्याप या चोरट्यांचा तपास लागलेला नाही.